गंगापूर तालुक्यातील जिल्हा परिषद नेवरगाव गटाच्या भाजपाच्या उमेदवार सुरेखा नितीन वालतुरे यांची वाहेगाव गणातील उमेदवार आप्पासाहेब हिवाळे यांचाही गावागावात मोठ्या धूमधडाक्यात प्रचार सुरू असून मतदारांचा मोठा प्रतिसाद पाहायला मिळतोय.
गंगापूर तालुक्यात सध्या जिल्हा परिषद व पंचायत समितीची रणधुमाळी सुरू आहे आणि नेवरगाव जिल्हा परिषद गटातील आपण सध्या काटेपिंपळगाव येथे आहे आणि येथे काही मतदार आहे, आपण त्यांच्याशी माहिती घेऊयात. नेमकं अ, काय अ, प्रतिसाद आहे, कोणाला किती प्रतिसाद आहे, कोणत्या उमेदवाराला, आपण येथे अ, माहिती घेणार आहोत. काय तु- तुमचं नाव काय आहे?
माझं नाव संदीप धोत्रे.
बरं, काय कसं वाटतं तुम्हाला, कोणत्या अ, अ, उमेदवाराबाबतीत अ, काय वाटतं?
आता उमेदवार सा सारे चांगलेच आहे, पण आता सरांचा अनुभव आहे, वालतुरे सरांचा, जुने काम केलेले आहे त्यांनी, तर थोडा फायदा होणारच त्यांना.
हां हां कोण उमेदवार आहे व त्यांचा उमेदवार कोण आहे?
डॉक्टर काय नाव त्यांचं? हां, डॉक्टर सुरेखाताई आहे.
हां हां त्यांच्या बाबतीत काय वाटतं?
असं आ, शिक्षण चांगलं झालेलं आहे, अनुभव आहे शिक्षणाचा, त्याच्यामुळे त्यांना प्रश्न हाताळतील चांगले प्रकारे.
इथे दुसरे मतदार आहे अ, गावातील, आपण त्यांच्याशी म माहिती घेऊयात. अ, नेवरगाव सर्कल गटात अनेक उमेदवार उभे आहे आणि अ, या यापूर्वी देखील एक जिल्हा परिषद सदस्य आहे होते, त्यांच्या अ, सुनबाई आहेत आणि त्या त्यांच्यापेक्षा प- ले- देखील चांगले उमेदवार आहेत.
हां.
आपण अ, याबाबत कोणाला पसंती देता?
आम्ही आता त्यांनाच पसंती देणार आहे, कारण त्यांना आमच्या गावात हे महादेवाचे मंदिर बसले गट्टू, मारुतीचे मंदिराचे गट्टू, इथं बारोचं काम केलं, त्याच्यामुळं आमचं मत त्यांनाच राहणार आहे कमाळला.
तुमच्या इथं केले, परंतु बाकीच्या ठिकाणी केलं का त्यांनी काम?
बाकीच्या ठिकाणी तालुक्यात बरेच केले, आमच्या गटामध्ये तर बरेच कामं केले त्यांना.
मग तुम्ही त्यांना अ, तुमचं प पसंती आहे का?
आमची त्यांना नंबर एकची पसंती आहे त्यांना.
काय वाटतं तुम्हाला?
आता आम्हाला जे ते आमच्या जे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे इथं जे सगळा चिखल होता सुरुवातीला, तर नंतर मग जे व्यवहारताई जे समजा आपलं हे सरपंच झाले त्यावेळेस जी त्यांना ते गट्टू बसून दिले ते त्यावेळेस जी त्यांना मग ते जसं बरं वाटलं आम्हाला असं.
हम्म, हम्म. हम्म.
बाकी सगळ्यांनाच मग मदत केली असं. जे को कोणी हे असतील गावातले आमचे सगळे, त्यांना सगळ्यांना सहकार्य केलं असं.
सर, तुम्ही यापूर्वी जिल्हा परिषद सदस्य होते आणि आता तुमच्या सुनबाई आहेत सुरेखा नितीन वालतुरे आणि तुम्ही बरेच कामं तुमच्या नेवरगाव गटात केल्याची चर्चा आहे. अनेक गावात आम्ही गेलो तर आम्हाला मतदारांनी असे सांगितलं का यापूर्वी जे जिल्हा परिषद सदस्य होते वालतुरे गुरुजी, त्यांनी आमच्या गावात भरपूर विकास कामं केले आणि आता त्यांच्या सुनबाई आहे आणि आम्ही त्यांनाच अ, अ, मतदाराचा प्रतिसाद मिळतो. याबाबत काय तुमचं म्हणणं आहे?
निश्चित नेवरगाव गटामध्ये मला सांगायला अभिमान वाटतो की आजपर्यंत ज्या जिल्हा परिषद सदस्यांनी कामं केली नाही एवढी कामं मी या गटामध्ये केलेली आहे. आपण आता काटेश्वर भगवंत म्हणजे काटे पिंपळगाव या ठिकाणी उपस्थित आहोत. ज्या स्थानामध्ये आपण उपस्थित आहोत त्या स्थानाचं आपण जर पाहिले, समोरचे काटेश्वर मंदिरासमोर जे गट्टू टाकलेले आहे ते आपल्याच निधीतून झालेले आहेत. त्यानंतर इकडं जर आपण पाहिलं पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची बारव आपण जर पाहिली त्याचं सुशोभीकरण करण्याचं काम आपण केलेलं आहे. त्याचप्रमाणे इकडं हनुमान मंदिर, शनी मंदिर समोर जे दिसतंय त्या समोरचे गट्टू पण आपणच टाकण्याचं काम केलेलं आहे. म्हणजे आपण आता प्रत्यक्ष या ठिकाणी पाहताय की जे जे करण्यासारखं आहे ते ते निश्चितपणाने आपण पूर्ण सर्कलमध्ये केलेलं आहे, त्याचा मला निश्चित अभिमान.
कोणतं गाव आहे हे नेवरगाव गटातील? हे कोणत्या गावात अ, तुम्ही जे दा सांगताय कोणतं गाव आहे आता सध्या?
हे श्री क्षेत्र काटे पिंपळगाव.
काटे पिंपळगाव. तर अ, तुम्ही आता तुमचा अ, आता पुढचा अजेंडा काय राहणार आहे तुम निवडून आल्यावर तुमचं?
यानंतर जी जी कामं अजून अपूर्ण आहेत ती कामं निश्चित पुढील कार्यकाळात करण्याचा निश्चितपणाने माझा शंभर टक्के विचार आहे. तसं पाहिलं तर नेवरगाव गट हे आदर्श गट झाला पाहिजे या भूमिकेत मी आहे. या गटामध्ये चांगल्या प्रकारचं शैक्षणिक वातावरण निर्माण झालं पाहिजे, गोरगरिबांच्या लेकरांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, आरोग्य, पाणी ह्या ज्या समस्या आहेत त्या तर झाल्याच पाहिजे, परंतु जे काही तीर्थक्षेत्र असतील, वेगवेगळे सामाजिक उदाहरणार्थ सामाजिक सभागृह असतील, हे सगळं बांधण्याचा आणि विशेषतः रस्त्याचा जो भाग आहे तर तो महाराष्ट्र शासन हे आमचंच असल्यामुळे महाराष्ट्र शासनाकडून जास्तीत जास्त रस्त्याचा विकास कसा होईल यासाठी माझा प्रामाणिक प्रयत्न राहणार आहे. माझ्यासोबत माझे पंचायत समितीचे म्हणजे सहकारी जे आहेत आप्पासाहेब हिवाळे आहेत वाहेगाव गणातून आणि नेवरगाव गणातून आपल्या अरुणा राजेंद्र साळुंके हे आहेत आणि जिल्हा परिषदेसाठी माझी सुनबाई सौ सुरेखा नितीन वालतुरे हे आहेत. कृपया आपल्या माध्यमातून मी सर्व माता पिता बंधू भगिनींना एकच विनम्र प्रार्थना करेल की या सर्व लेकरांना आपण भरभरून मतदान करा, आशीर्वाद द्या आणि प्रचंड मताधिक्याने विजय करा अशी विनंती सर्वांना करतो.